नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण वाटली डाळ हा पदार्थ करणार आहोत. तो झटपट कशा पद्धतीनं करता येईल हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ही अशी वाटली डाळ बाप्पांच्या प्रसादासाठी बनवली जाते. तर चला करूया आपण वाटली डाळ झटपट होणारी. तर मी एक वाटी हरभरा डाळ धुवून स्वच्छ अर्धा तास भिजत घातलेली होती. लगेच झटपट करता करायची असेल तरी नाही भिजत घातली तरी चालू शकते. आणि आपण सुरुवातीला ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक शिट्टी देऊन घेणार आहोत कुकरला. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझे असे पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील. कुकरला एक शिट्टी देऊन झालेली आहे आणि कुकर मी थोडा थंड करून घेतलेला आहे. आता आपण उघडून पाहूया आपली डाळ कितपत शिजली आहे ती. आपण अशी डाळ दाबून बघायची, बघा थोडीशी मऊ झालेली आहे डाळ. आणि आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्यासाठी अशा चाळणीमध्ये आपण गाळायला ठेवणार आहोत डाळ. कुकरमध्ये शिजवल्यामुळं बऱ्यापैकी आपली डाळ शिजलेली आहे. तर आता थोडी गरम आहे माझी डाळ, पण तुम्ही थंड करून डाळ मिक्सरला लावू शकता. चाळणीमध्ये घेऊन पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे डाळीमधलं. आता आपण या डाळीमध्ये वाटताना पाच सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि इथं मी चार पाच लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्ही प्रसादासाठी करत असाल तर तुमच्यामध्ये लसूण खात नसतील तर तुम्ही अवॉइड करू शकता. आता त्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पानं टाकणार आहोत आपण. डाळ वाटताना पल्स मोडवरती वाटायची, म्हणजे काय करायचं, थोडं बंद करायचं परत चालू करायचं, थोडं बंद करायचं चालू करायचं, असं दोन तीनदा फिरवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये चमच्यानं अशी डाळ हलवून घ्यायची. डाळ खूप बारीक वाटायची नाही, जरा जाडसरच आपण ठेवणार आहोत, एकसारखी झाली पाहिजे अशी आपण डाळ करून घेणार आहोत. या पद्धतीने आपली डाळ वाटली गेली पाहिजे. चला तर आपण आपल्या डाळीला फोडणी घालूया. तर डाळीला फोडणी घालताना थोडं तेल जास्त घालावं लागतं, नाहीतर डाळ आपली खूप कोरडी होते. तर त्यामध्ये मी क मोहरी घालून घेणार आहे आणि कढीपत्त्याची पानं जरा भरपूर घालायची, म्हणजे वास छान येतो. आणि थोडा हिंग टाकायचा, कारण डाळ हरभऱ्याची डाळ आहे, पचायला जड असते. आणि थोडी आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि यामध्ये आपण डाळ घालून परतून घेणार आहोत छान. डाळ आपण अगोदरच शिजवलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ परतावी लागणार नाही. जर कच्ची डाळ तुम्ही वाटून परतली तर त्याला साधारण वीस ते पंचवीस मिनटं वाटावं लागतं. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. आणि डाळ परतत जाल तुम्ही तसं त्यामध्ये डाळीचा रंग बदलत जातो, म्हणजे आपल्याला समजायला लागतं की डाळ आपली झालेली आहे. यामध्ये चवीनुसार मी अर्धा चमचा अगदी साखर घातलेली आहे आणि वरून आपण थोडासा पाण्याचा हपका मारणार आहे, जेणेकरून थोडीशी आपली जी डाळ आपण कच्ची ठेवली होती ती शिजली जाईल आणि कोरडी लागणार नाही आपली डाळ. कधी असं होतं की डाळ खूप शिजलेली असते किंवा खूप डाळ ड्राय असते तर आपली डाळ परफेक्ट होणार आहे. तर मी आता डाळीला एक पाच मिनटं वाफ देऊन घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी आपली डाळ शिजलेली आहे, छान परतून झालेली आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपली डाळ तयार झालेली आहे. वरून त्यामध्ये आतमध्ये आम्ही डाळीमध्ये थोडी कोथिंबीर आणि खोबरं घालून तेही थोडं आपण परतून घेणार आहोत.
डाळ शिजत जाईल तसं तुम्ही पाहू शकता डाळीचा रंग अगदी खुलून आलेला आहे. आता वरून त्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. लिंबामुळं खूप छान टेस्ट येते डाळीला. चला तर झटपट होणारी आपली वाटली डाळ तयार झालेली आहे. तर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही अशी डाळ प्रसादाला किंवा प्रवासालाही करू शकता. खूप छान लागते ही डाळ. प्रवासाला जाताना पिठाचं पिठलं करण्यापेक्षा असं डाळीचं पिठलं करून नेलं तर टिकतंही छान आणि पटकन होतं आणि कोरडंही राहतं, त्यामुळे छान टेस्ट येते. आता वरून आपण त्याच्यामध्ये खोबरं, ओलं खोबरं घालणार आहोत आणि कोथिंबीर घालणार आहोत, म्हणजे छान दिसेल आपला पदार्थ. डाळ जास्त कोरडीही लागत नाही आणि जास्त गिजगीही लागत नाही, अगदी परफेक्ट लागते. तर मी माझ्या बाप्पांच्या प्रसादासाठी अशी डाळ बनवली होती, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही वाटली डाळ अतिशय टेस्टी लागते. आणि पदार्थ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.